नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज एक छोटासा विषय तुमच्याशी डिस्कस करायचा आहे, तो असा की आपल्या सगळ्या आजारांचं एक मूलभूत कारण असतं, हे तुम्हाला माहिती आहे का? तर आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की हो, आपल्या सगळ्या आजारांना एक मूलभूत कारण आहे आणि त्याच्यासाठी ayurved असं म्हणतोय की रोगः सर्वे अपि मंदे अग्नो, म्हणजे काय तर आपले जे काही सगळे रोग आहेत हे मंदाग्नीमुळे होत असतात, म्हणजे अग्निमांद्यामुळे होत असतात सगळे रोग. मग त्याच्यामध्ये कुठलाही आजार किंवा कुठलाही रोग असू द्यात, याच्या पाठीमागे आपल्या शरीरात असलेलं अग्निमांद्य हे कारण असतं. आता तुम्ही असं म्हणाल की हे असं कसं प्रत्येक वेळी सगळीकडे अग्निमांद्यच कसं असेल? तर बघा, आपण जे काही शरीरामध्ये टाकतो, मग त्याच्यामध्ये अगदी प्राण असेल, अन्न असेल, पाणी असेल, हे सगळं आपण आपल्या शरीरामध्ये घेत असतो. बाहेरच्या सृष्टीतून आपण हे आपल्या शरीरामध्ये घेत असतो. आता हे जे काही आपण खातोय याचं रूपांतर आपल्या शरीर घटकांमध्ये व्हायचं असतं. म्हणजे काय, तर उदाहरण सोपं करण्यासाठी आपण घेऊयात की आपण समजा चपाती खातोय किंवा वरण भात खातोय आणि याचं होणार काय आहे शरीरात जाऊन, तर याचं रक्त बनणार आहे, याची हाडं बनणार आहेत, याचे केस बनणार आहेत, याची याने आपली त्वचा बनणार आहे. हा जो काही फरक किंवा हे हा जो काही बदल आहे हा खूप मोठा बदल आहे. हा एवढा मोठा बदल शरीरामध्ये करतं कोण, तर याचं उत्तर आहे अग्नी. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणीनाम देहमाश्रिता, म्हणजे काय तर मी तो अग्नी आहे शरीरामध्ये जो प्रत्येक प्राणीमात्रांच्या शरीरात आहे. हा अग्नी यालाच परमेश्वर सुद्धा म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच ayurved असं सांगतोय की जर याला कुठे मंदत्व आलं, म्हणजे आपल्या शरीरातला हा अग्नी जर कुठे कमी झाला तर निश्चितपणे आपल्याला सगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. कारण आपण जे काही खातोय पितोय याचं जर रूपांतरण शरीर घटकांमध्ये व्यवस्थित झालं नाही तर आधी आपले सप्तधातू बिघडतात, त्यांना अशक्तपणा, कमजोर कमजोरी येते आणि ते पचन व्यवस्थित न झाल्यामुळे शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोष वाढायला लागतात. थोडक्यात आपलं पोषण व्यवस्थित होत नाही, आपल्याला जे काही न्यूट्रियंट, मायक्रोन्यूट्रियंट ते व्यवस्थित मिळत नाहीत आणि शिवाय शरीरामध्ये टॉक्सिक घटक पण आणि मल म्हणजे जे काही एक्सक्रिटरी मटेरियल आहे ते सुद्धा साचायला सुरुवात होते आणि मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच ayurved असं म्हणतोय की पहिलं ते अग्निमांद्य दूर करा किंवा अग्निमांद्य होऊच देऊ नका, म्हणजे तुम्हाला कुठलेच आजार होणार नाहीत. आता याचं जास्त एक्सप्लेनेशन करत नाही, पण तुम्ही म्हणाल की मग डॉक्टर हे अग्निमांद्य होऊच नाही याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी बघा, जेव्हा तुम्हाला एखादा आजार ऑलरेडी झालेला असतो आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाता तेव्हा कुठलेही डॉक्टर त्या आजाराचं औषध देतात. म्हणजे काय करतात तर त्या विशिष्ट ठिकाणाचं किंवा ओव्हरऑल तुमच्या शरीरातलं अग्निमांद्य दूर करण्याचंच काम ते करत असतात. परंतु आता हे घरच्या घरी आम्हाला कसं करता येईल किंवा हे होऊच नाही याच्यासाठी आम्ही काय काळजी घ्यायची, तर बघा याच्यासाठी काही सोप्या सोप्या ज्या काही नियम आहेत ते जर आपण पाळले तर निश्चितपणे आपल्याला अग्निमांद्य होणारच नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं तर बघा, ज्या अर्थी तुम्हाला असा काही त्रास होतोय किंवा तुमचा अग्नी मंद आहे त्या अर्थी तुम्ही जे काही खाताय ते शरीराकडून व्यवस्थित पचवलं जात नाही, कदाचित ते जास्तही होण्याची शक्यता आहे. इथे अनेक लोक म्हणतात डॉक्टर आम्ही तर दोनच चपाती खातो, दीडच पोळी खातो वगैरे वगैरे, परंतु ते तसं नसतं. तुमचा अग्नी किती आहे ते त्याच्यावरती अवलंबून आहे. कदाचित एखाद्याला चार चपात्या चार पोळ्यासुद्धा जास्त नाही आहेत आणि एखाद्याला दीड पण जास्त असू शकते त्याच्या अग्नीसाठी. मग काय करायचं आहे, तर सोपा नियम आहे, भुकेपेक्षा दोन घास कमी खायचे. एवढा एक सोपा नियम जर निरंतर आपण पाळत राहिलो की काय नाही, भुकेपेक्षा दोन घास मी कमी खाणार आहे तरीसुद्धा बराच फरक पडतो. दुसरा महत्त्वाचा नियम आहे तो असा की तुमच्या ज्या जेवणाच्या वेळा आहेत त्या नियमित असल्या पाहिजेत. जुने लोक बघा जेवणाच्या वेळा कधीच चुकवत नव्हते, की आपल्याला थोडंसं ते हे पण हट्ट हट्टी स्वभाव वाटायचा, परंतु त्याच्यामागे शास्त्र होतं की जर तुम्ही नियमित वेळेत जेवला तर तुमचं अन्नपचन व्यवस्थित व्हायला मदत होते, ते अन्न तुमच्या अंगी लागणं जे म्हणतो आपण त्याची शक्यता वाढते. आता नियमित वेळा नियमित वेळेत जेवायचं म्हणजे मग कुठलीही वेळ मी ठरवू का, तर तसंही नाही आहे. तर बघा दुपारचं जे तुमचं जेवण आहे हे दुपारी अकरा ते बाराच्या दरम्यान हे झालंच पाहिजे, कारण तो पित्ताचा पीक म्हणजे पित्त सगळ्यात जास्त त्या काळात तुमच्या शरीरात असणार आहे, त्यामुळे तुमचं पचन व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे सूर्य माथ्यावर आला की तुम्ही जेवलंच पाहिजे. म्हणून अकरा ते बाराची वेळ दुपारच्या जेवणासाठी आणि रात्री रात्री जितकं शक्य होईल तितकं लवकर जेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा की किती वेळा जेवलं पाहिजे. तर बघा सध्या आपलं जी काही जीवनशैली आहे त्याच्यामध्ये फार शरीराला कष्ट राहिलेले नाही आहेत, त्याच्यामुळे जर आपण दोनच वेळा जेवण केलं तर आपल्या अग्निवरचा बराचसा ताण हा आपण कमी करत असतो. त्यामुळे नाश्ता नाही केला तरी चालेल. मी माझ्या रुग्णांनाही सांगत असतो की तुम्ही नाश्ता न करता फक्त सकाळी दूध आणि तूप घेतलं तरी चालेल. आणि हां, ह्या दूध आणि तूप घेण्याचा काय फायदा होतो, तर ayurved असं सांगतोय की तूप हे अग्नी वाढवणार आहे, अग्नीला बल देणार आहे, अग्नी स्थिर करणार आहे. त्याच्यामुळे दूध आणि तूप सकाळी घेणं आणि दोनच वेळा जेवणं याने सुद्धा तुमचा अग्नी व्यवस्थित व्हायला म्हणजेच तुमची पचनशक्ती व्यवस्थित व्हायला म्हणजेच तुम्हाला कुठलेही आजार होण्याची जी शक्यता आहे ती कमी कमी क करत आणण्यासाठी हे सग आत्ता जे सगळे मुद्दे सांगितले हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. असो, तर हा अग्निमांद्याचा एक मुद्दा तुमच्याशी शेअर करायचा होता म्हणून आजचा हा छोटासा व्हिडिओ इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.